हिरा मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे, गळ्यामध्ये चैनी तर अंगठ्या गोटात आहे. जन्माला आलेला बाळ सुद्धा आज होटात आहे. बाबा भीमामुळे जय भीमवाला आज मोठ्या थाटात आहे. जयंती महोत्सव म्हणजे बर्थडे कुणाचा आहे? आपल्या बापाचा आहे. ठिकाणा तर झालाच, नाचलं तर पाहिजेच. म्हणून अरे व्हि आय पी राहणं.
हॅलो,
महिला महिलांचा सुद्धा डान्स झाला पाहिजे, महिलांचा सुद्धा.
मेजर राहुल शिंदे तसेच सोनू भाऊ आणि क्षीरसागर दादा,
कारण आप- कारण आपल्याला वर्षातून सगळ्यात मोठा सेलिब्रेशन करणारा सण कोणता आपला?
कृपया सर्वांनी वर यायचंय. हा, एक मिनिट साजन.
भीम जयंती. आणि म्हणून आणि म्हणून कारण कालचे शब्द आज खरे ठरायला लागले. कालचे कालचे शब्द आज खरे ठरायला लागले. पाहून आमचा थाटमाट वैरी मनात झुरायला लागले. अरे काल आम्हाला नावं ठेवणारे साजन आज बाबासाहेबांचं पाय धरायला लागले. म्हणून का अरे व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान. अरे व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान. कुणामुळे? एकदा भाऊला मी विचारू, कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान,
व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान, व्हि आय पी मान सन्मान. चला दोन्ही हात वर, सगळ्यांच्या दोन्ही हात वर झालेत का सगळ्यांचे हात? आणि डान्स कसा झाला पाहिजे? अरे बाबासाहेबान दिलं बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
सगळ्यात हिट अंतरा आता. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. वाजू नका रे, थांबा. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला अंतराचा वास.
इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास, अरे इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तारीची कापड त्याला अंतराचा वास.
इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास, इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास.
अरे भारीतला सुटन भारीतला बुट, अंगावरी सोनं नाणं. भारीतला सुटन भारीतला बुट, अंगावरी सोनं नाणं. आरपीआय महिला आघाडी अंधेरी मुंबई तालुका सचिव प्रमिला अनिल गमरे आठवले गट यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये धम्मदान. का भारीतला बुटन भारीतला सुट, अंगावरी सोनं नाणं. कुणामुळे कुणामुळे
बाबासाहेबामुळे,
कुणामुळे
बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे.
कुणामुळे? अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
सतीश.
अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली,
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली,
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली,
पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली,
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. अरे वाया गेली असती पिढी वाजवा, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
अरे लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? बोला, लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? ताट मानाने चालण्याचा अधिकार कोणी दिला? कायद्याचा अधिकार कोणी दिला? मतदानाचा अधिकार कोणी दिला? अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. हे बी बाबासाहेबान दिलं रे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
साहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
म्हणा.
Hello hello.
अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
अरे आठवा जरा का तो कोणी जवळ येत नव्हती. हा बसा तिकडे, बसा तिकडे. आता बसा. हे बघा किती गर्दी झाली बघा. अरे आठवा जरा का तो कोणी जवळ येत नव्हती. आठवा जरा का तो कोणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. आज गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. अरे आठवा जरा का तो कोणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती.
आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरग गाण. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरग गाण. कुणामुळे?
कुणामुळे? ऐका, आता आम्ही गाणं नाही, तुम्ही गाणं म्हणायचंय. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेच पोरग गाणं. पुढचं तुम्ही म्हणायचं, पुढचं तुम्ही म्हणायचं, मी टायमिंग देणार. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेच पोरग गाणं. One two three four. परत हा, बस बस आता पुढं आता थांबा.
बाबा.
आता आता महिलांनी महिला ए पुढे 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 अरे असं करू नका, चला सगळे.
या सगळे सगळे पुढे या.
आज लाखा लाखान ए पुढे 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 अ, या की हो मावशी, जो पुढे येणार नाही त्यांचा सत्कार होईल बरं का.
अय म्हातारे, या पुढं.
सगळे या.
जागेवर नारळ दिला जाईल.
हा हा आज लाखा लाखान घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गाणं. वन टू ए तुम्ही नका रे वाजू दादा हो. आज लाखा लाखान घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गाणं. One two three four.
परत. ओके, आता सगळ्यांनी हा आज लाखा लाखानं
थांबा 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 थांबा. अहो, पोरींचा आवाज.
जास्त आला.
ए बाबानो, माझं नाव खराब करू नका.
खरंच.
हा? आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचा पोरगा गाण. महिलांचा आवाज जास्त वाटायला नको आपल्यापेक्षा. हा नाकरा का तुमचं बिन माझं बिन. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचा पोरगा गाण. One two three four. परत.
हा तरी हा वाज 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 इकडे इकडे.
वा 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 वा.
आता तरी तरी बी आता बघा तरी बी हा या बरं का. आता मी तुमच्या साईडने, हे त्याच्या साईडने.
मी लगेच दुसरा चान्स दिला.
आज लाखा लाखानं घेऊन गात बेंद्रेचं पोरग गाणे. One two one three four. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेब. व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान. व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान.
बाबासाहेबान.
दीक्षा शिवशरण यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी धम्मदान. शिवाजी चंदन शिवे यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी धम्मदान. अरे व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान. अरे व्हि आय पी मान सन्मान. सगळ्यांनी बोला, स्टेज वरच्यानी पण बोला. कुणामुळे? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
ए, थांबा. सोमनाथ टोमके कुठे आहे? आहे का सोमनाथ?